नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींनो, मी Bhushan Stockwala, founder and C E O Digi Business Bazaar dot com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतकरणातून स्वागत करतोय आपल्या उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं शुक्रवारच्या ट्रेड व्हिडिओमध्ये. ओके, तर इथे जर पाहिलं मित्रांनो आपण तर तुम्हा सर्वांना एक सांगू इच्छितो गोष्ट मित्रांनो मी की उद्या कसं आपण ट्रेड करू शकतो बँक निफ्टीमध्ये आणि निफ्टीमध्ये. इथे मी जस्ट बँक निफ्टीची वॉच लिस्ट इथे लावून घेतो मित्रांनो आणि बँक निफ्टीची वॉच लिस्ट जर लावली तर ज्या पद्धतीने तुम्हाला मी काल सांगितलं होतं त्यानुसारच मित्रांनो मार्केटनी रिॲक्ट केलेलं आहे. ओके, एक्झॅक्टली काय केलंय बघा, आपल्या लेवलला तोडलंय मित्रांनो मार्केटनी. ओके, आपला लेवल इथे होता, मार्केट काय केलंय, गॅपअप झालंय, गॅपअप होऊन total sideways to choppy market झालेलं आहे आजचं. पंधरा मिनिट टाइम फ्रेम लावून घेऊ, उद्या कसं ट्रेड करायचं क्लिअर कट प्लॅन तुम्हाला देतो सर्व लेवल्स डिलीट करून. इथे बघा, तर नवीन लेवल जे येत आहेत ना मित्रांनो मार्केटमध्ये, मार्केट काय याला आपल्या लेवलच्या वरती ओपन झालं. कालचा व्हिडिओ बघा ज्यांना सम मी काय बोलतोय समजत नाही. ओके, इथे बघा सिम्पल मी लेवल ड्रॉ केली आहे. त्याच्यानंतर जर पाहिली मित्रांनो एक इथे लेवल ड्रॉ केली मी, सिम्पल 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 अठ्ठेचाळीस हजाराची लेवल आहे मार्केटसाठी. ओके, अठ्ठेचाळीस हजाराची लेवल आहे मित्रांनो मार्केटसाठी ही वाली. आणि इथे जर पाहिलं तर सिम्पल हे काही लेवल्स आहेत मित्रांनो सध्या बँक निफ्टीसाठी. Bank Nifty all time high साडे गॅपअप झालं मित्रांनो आज. ओके, इथे जर पाहिलं इथे एम सुद्धा बनलाय. आता सेलिंग जे आहे ना मित्रांनो ती या लेवलच्या खाली येईल दादा, मार्केट सुपर बुलिश आहे मित्रांनो सध्या. ओके, या ट्रेंड लाईनला फॉलो करेल मार्केट. ओके, याला टाइमपास करेल, असं असं करेल, असं असं करेल, असं असं करेल, तोडलं वर गेलं परत तोडलं, तेव्हा सेल करू आपण. आणि तुम्हाला इझिली मित्रांनो इथपर्यंत टार्गेट जो मित्रांनो तो बँक निफ्टीमध्ये भेटू शकतो खालच्या साईडला. Okay, forty seven forty seven five hundred एकदम स्ट्रॉंग सपोर्ट आहे मित्रांनो बँक निफ्टीसाठी. Forty seven forty seven five hundred जो आहे ते एकदम स्ट्रॉंग सपोर्ट आहे मित्रांनो बँक निफ्टीसाठी. बँक निफ्टीला जर आता खाली जायचं आहे मित्रांनो तर फॉर्टी सेवन फाईव्ह हंड्रेडच्या खाली याला तोडावं लागेल आणि फॉर्टी सेवन फाईव्ह हंड्रेडच्या खाली जर तोडलं तर इझिली मित्रांनो forty seven thousand two hundred पर्यंत येते. डिसेंबर महिन्यामध्ये प्रॉब्लेम काय माहिती आहे का, मोमेंटम तर होते पण मोमेंटम हातामध्ये कॅप्चर करता येत नाही मित्रांनो. ओके, इथं मार्केट गॅपअप झालं तर गॅपअपमध्ये काही करता येत नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मार्केट वर गेलं, वर गेल्यानंतर कंटिन्यू साईडवेज गेलं मित्रांनो. तर अशा कंडिशनमध्ये फक्त जॉबवालाच एक पर्याय मित्रांनो आपल्या सर्वांना. ओके, ही गोष्ट स्ट्रॅटेजी आपली आहे मित्रांनो. ओके, जॉबवाला स्ट्रॅटेजी आमची. ओके, तर ही गोष्ट आहे मित्रांनो. ओके, तर आपल्याला कळलं काय करायचं बँक निफ्टीमध्ये. आता आपण निफ्टी लावून घेऊ मित्रांनो, निफ्टी फायनान्स लावून घेऊ. तर निफ्टी फायनान्समध्ये काइंड ऑफ सेलिंग ट्रेड आमच्या स्ट्रॅटेजीमध्ये आला होता मित्रांनो. ओके, तर इथे जर पाहिलं आपण तर निफ्टी फायनान्स जर पाहिली आपण तर दादा इथे जर निफ्टी फायनान्स पाहिली तसं एक मिनिट द्या मला. तर निफ्टी फायनान्समध्ये जर पाहिलं तर कंटिन्युअसली मित्रांनो वरचून एक लाईन आहे, खालून एक लाईन आहे. इथे जर पाहिलं आपण तर तर निफ्टी फायनान्समध्ये कसं आहे माहिती आहे का, तिथे सुद्धा सेम ट्रेंड लाईन बनवते मार्केट. इथे इथे आलं, याला तोडलं मित्रांनो, एकवीस हजार चारशे तीसच्या जर खाली तुटलं मार्केट, एकवीस हजार चारशे तीसच्या जर खाली मार्केट तुटलं, परत वर गेलं, परत जर तोडलं तर तुम्हाला इझिली मित्रांनो एकवीस तीनशे पर्यंत टार्गेट खालच्या दिशेला भेटणार. ओके, लगेच लगेच तुटलं तर मजा नाही मित्रांनो. ओके, थोडं टाइमपास केलं पाहिजे, मग तुटलं पाहिजे. बाईंग कधी करणार मित्रांनो मी? एकवीस हजार पाचशे पासष्टच्या वरती जर मार्केट निघालं मित्रांनो, हळूहळू करता करता निघालं तर मित्रांनो मी बाईंग करणार बँक निफ्टीमध्ये. ओके, वरच्या दिशेसाठी. कळलं का सर्वांना? वरच्या दिशेसाठी बाईंग मी या या लेवलला करणार मित्रांनो. ओके, आपल्याला कळलेलं आहे मित्रांनो. So nice of you. आता आपण निफ्टी फिफ्टी लावून घेऊया, जिची आज एक्सपायरी होती. मी तुम्हाला काल सांगितलं होतं की मार्केट जे Nifty fifty total sideways to choppy मार्केटमध्ये राहणार. एक्झॅक्टली तसंच झालंय मित्रांनो. इथे जर पाहिलं तर आज मार्केट काय केलं, एक्झॅक्टली गॅप अप झालं. ओके, इथे टाइमपास केलं. आता मार्केटसाठी स्ट्रॉंग लेवल आहे मित्रांनो एकवीस हजार दोनशे तीसचा. एकवीस दोनशे तीसच्या जर मार्केट वरती निघालं तर मग मार्केट एकवीस तीनशे पर्यंत जाईल मित्रांनो. ओके, तर ही गोष्ट आपल्याला कळली वरच्या साईडची. खालच्या साईडची इथे ट्रेन लाईन मधली, त्या ट्रेन लाईनच्या जर खाली तुटली मित्रांनो मार्केट, तर आपण इझिली मित्रांनो पहिला टार्गेट जो हा वाला घेऊ शकतो. एक इथपर्यंतचा टार्गेट आपण इझिली एकवीस हजारापर्यंतचा टार्गेट इझिली पहिल्या याच्यात आपण घेऊ शकतो मित्रांनो बँक निफ्टीमध्ये, राईट. ट्वेंटी वन थाउजंडचा लेवल आपण इझिली बँक निफ्टीमध्ये हे करू शकतो दादा, जर याच्यावरती जर मार्केट खाली जर मार्केट निघालं तर. ओके, तर आपल्याला कळलं की याच्यावरती गेलं, फेक ब्रेकआउट आलं, खाली आलं, खाली थोडं तुटलं, वर गेलं. आता उद्याच्या टाइमपास करून याला तोडलं ना मित्रांनो पुल बॅक मारून, तर इथपर्यंत मार्केट इझिली येईल. आणि इथपर्यंत जर आलं तर मग हा गॅप सुद्धा फिल करायला कमी नाही करणार मित्रांनो, गॅप सुद्धा हळूहळू करून फिल होऊन जाईल हा. ओके, तर आपल्याला बँक निफ्टी सुद्धा कळलं. ओके, तर एका माझ्या बिझनेसमध्ये मी बिझी आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला मी बोर्डवर व्हिडिओ बनवत नाहीये. पण तुम्हा सर्वांसाठी व्हिडिओ जे अजिबात मिस नाही झाले पाहिजे, कारण अनेक स्टुडंट रिक्वेस्ट करतात सर या व्हिडिओजमध्ये आम्ही आम्हाला खूप अनेक गोष्टी कळतात लाईव्ह मार्केटमध्ये, आमचा कॉन्फिडन्स राहतो. ओके, तुम्ही अनेक लर्निंग सिरीज सुद्धा तुम्हा सर्वांसाठी आणणार आहे. ज्यांचं फायर्समध्ये अकाउंट ओपनिंग पेंडिंग आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पटापट आपलं अकाउंट जे ते फायर्समध्ये ओपन करा. आपलं अकाउंट ओपन झाल्यावर खालच्या नंबरला व्हॉट्सअप करा, आमची टीम तुम्हाला चोवीस तासाच्या सर्व ग्रुप्समध्ये आम्ही तुम्हाला ऍड करणार मित्रांनो. ओके, अकाउंट ओपनिंग फायर्समध्ये टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि ॲन्युअल मेंटेनन्स आयुष्यभरासाठी झिरो आहे. ट्रेडिंग व्ह्यू तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देतात मित्रांनो हे लोक. पाहिजे तेवढे इंडिकेटर लावा, पाहिजे तेवढं सर्व करा ट्रेडिंग व्ह्यू मध्ये. तर अकाउंट ओपनिंग फ्री आहे, पटापट खालच्या लिंकवर क्लिक करा, अकाउंट ओपन करा आपलं फायर्समध्ये. Thank you so much मित्रांनो आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्रीकृष्ण, जय सियाराम एव्हरीवन.